ही पाटवडी बघा मस्त खमंग आणि लुसलुशीत झाली आहे, छान मौसूद झाली आहे, खाताना घशात रुतत नाही. आज इथं मी अचूक प्रमाणामध्ये पाटवडी कशी बनवायची ते सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. त्यासाठी प्रथम आपल्याला एक वाटण तयार करावं लागेल. तर त्यासाठी मुठभर कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं घेतले. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि बिना पाणी घालता जाडसर एक याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता बाऊलमध्ये इथं मी या कपाने 1 कप बेसन घेतलेलं आहे. तुम्ही मेजरमेंट कप नसेल तर एखादी वाटी किंवा एखादं भांडं सेट करा आणि बेसन आणि पाणी एकाच भांड्याने मोजून घ्या. 1 कप बेसन या बाऊलमध्ये घेतलं. ज्या कपाने आपण बेसन घेतलं त्याच कपाने पाणी घ्यायचं. आता अर्धा कप पाणी घातलं, थोडंसं मिक्स करून घेतलं म्हणजे बेसनामध्ये खूप गुठळ्या होणार नाहीत. शिल्लक अर्धा कप पाणी घातलं आणि पुन्हा हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 कप बेसनासाठी आपण 1 कप पाणी घेतलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं. तर हे बघा याप्रमाणे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता लगेचच याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं बिना गुठळ्या होता हे बॅटर तयार करून घ्यायचं. लगेचच आपण ज्या ताटामध्ये पाटवडी सेट करणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचं. तर इथं मी या ताटामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे तेल आपल्याला या ताटाला चांगलं असं चोळून लावून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूनी हे तेल मी चांगलं चोळून लावलेलं आहे. आता पॅनमध्ये चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये तयार वाटण घालायचं. पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घातली. ही फोडणी चांगली खमंग अशी परतून घ्यायची. मंद गॅसवरच फोडणी चांगली खमंग परतून घ्यायची. फोडणी मिनिटभर परतून झाली. आता याच्यामध्ये 1 चमचाभर पांढरे तीळ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पुन्हा हे मंद गॅसवर चांगलं खमंग परतून घ्यायचं. तीळ अगोदरच तेलात घातले ना की खूप जास्त उडतात, त्यामुळे मी हे थोडं फोडणी परतून झाल्यानंतर तीळ घातले. तीळ चांगले खमंग असे परतून झाले. फोडणीचा खूप छान असा सुवास दरवळायला लागलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ज्या कपाने बेसन घेतलं त्याच कपाने अर्धा कप इतकं पाणी घालायचं. या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आणि पुन्हा हे चांगलं मिक्स करून घेतलं. पाण्याला चांगली उकळी आली, चांगलं मिक्स करून घेतलं. आता जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यातून एकदा चमचा फिरवून घ्यायचा आणि हे बॅटर संपूर्ण पॅनमध्ये काढून घेतलं. आता हे पटपट चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. अगदी 2 मिनिटांमध्येच पाहू शकताय छान असा पिठाचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. गॅस मंदच ठेवायचा आणि मंद गॅसवरच 2 ते 3 मिनिटं याला चांगलं हलवून घ्यायचं.
याच्यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. बेसन आपण अगोदरच पाण्यामध्ये मिसळून घेतल्यामुळे याला खूप अशा गुठळ्या होत नाहीत. जर आपण पाणी उकळून याच्यामध्ये बेसन टाकायचं म्हटलं तर मग बेसनाच्या खूप साऱ्या गाठी होतात. त्यामुळे अगोदरच बेसन आहे ना पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, नंतर वापरायचं. गॅस मंदच ठेवलेला आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं याला चांगली एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे बेसन व्यवस्थित शिजलं जाईल. 2-3 मिनिटांनी बेसन चांगलं शिजलेलं आहे. पितृपक्षामध्ये बिना कांदा लसूण वापरता भाज्या कशा बनवायच्या किंवा संपूर्ण स्वयंपाक कसा बनवायचा याचा व्हिडिओसुद्धा मी या अगोदर पोस्ट केलेला आहे. पेजवर जाऊन नक्की चेक करा. हे चांगलं मिक्स झालं, हात लावून पाहिलं तर बघा बेसन अजिबात हाताला चिकटत नाही. याचा अर्थ आपलं बेसन चांगलं शिजलेलं आहे. परफेक्ट प्रमाण आपण घेतलेलं होतं. आता हे सर्व मिश्रण आपण तेल लावलेल्या ताटावर काढून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच याला आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर थोडं चमच्याच्या मदतीने पसरून घेतलं. नंतर इथं मी पाण्याचा हात घेऊन हे बेसन चांगलं ताटामध्ये पसरवून घेणार आहे किंवा तुम्ही एखाद्या सपाट वाटीने सुद्धा हे मिश्रण चांगलं पसरवून घेऊ शकता. गरम गरम असतानाच हे मिश्रण चांगलं पसरवून घ्यायचं. खूप जाड किंवा खूप पातळही ठेवायचं नाही. साधारण अर्धा इंच जाडीची आपल्याला पाटवडी थापून घ्यायची आहे. खूप गरम असते त्यामुळे थोडा थोडा पाण्याचा हात लावून ही पाटवडी थापून घ्यायची. आता सजावटीसाठी म्हणून थोडेसे पांढरे तीळ मी याच्यावर टाकले. नंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा आहे ओल्या नारळाचा चव. आता ओल्या नारळाचा चव नसेल तर तुम्ही सुक्या नारळाचा किससुद्धा इथं वापरू शकताय. आता हे घातलेले मिश्रण चांगले घट्ट बसावे यासाठी इथं मी सपाट वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या साहाय्याने हे सर्व चांगलं प्रेस करून घ्यायचं. 5 मिनिटासाठी याला थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण या वड्या कट करून घेऊया. कट करतानाच तुम्हाला समजत असेलच या वड्या अगदी मस्त सेट झालेल्या आहेत. बेसन चांगलं शिजलेलं आहे, चाकूला कुठेही चिकटत नाही. हे पहा काय मस्त आपली ही पाटवडी तयार झालेली आहे, लुसलुशीत तयार झालेली आहे. खाताना घशात रुतली जात नाही, खमंग झालेली आहे, चवीला मस्त झालेली आहे आणि अगदी अचूक प्रमाणामध्ये इथं मी तुम्हाला ही पाटवडी कशी बनवायची सांगितलेली आहे. एकदा अवश्य ट्राय करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.